काय? हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आमच्या व्हिडिओमध्ये आणि आजच्या नवीन पहिल्या ब्लॉगमध्ये. तर आत्ता रेवा चॅलेंज करणार आहे 500. कोणतं चॅलेंज करणार आहे?
Shopping under 500.
Shopping under 500. तर आम्ही चाललेलो आहे डीमार्टला. तर let's see, चला.
तर फ्रेंड्स, आम्ही इथे चाललो होतो डीमार्टला आणि अचानकच आज बोर होत होतं रेवाला, म्हणून तिने मध्येच काहीतरी वेगळं काढलं की आता म्हणे आपण एक चॅलेंज करू, अंडर 500ची शॉपिंग करून दे. 4-5 दिवसापूर्वीच आम्ही जाऊन आलो होतो डीमार्टला.
कान
आम्ही चाललो आता डीमार्टला माझं चॅलेंज करायला. मम्मी, मी ना तिथं गेल्या गेल्या माझं चॅलेंज चालू करते.
4-5 दिवसापूर्वीच डीमार्टला जाऊन आलेलो होतो, सामान सगळं घेतलेलं होतं, तरीही आज जरा बोर होत होतं तिला आणि एक्झामही संपली होती. तर म्हणाली मी चॅलेंज करते, तर म्हटलं चला करू, तेवढंच तिचं पण मन रुळेल. तर यासाठी इथे आलो होतो. तिला सांगितलं होतं ज्या तिच्याकडे वस्तू आहेत तर त्या तिला या चॅलेंजमध्ये घेता येणार नाही, तरी पण इथे तिची रडारड सुरूच होती. तर बघा हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा.
जे आहे ते घ्यायचं नाहीये, जे नाही ते घ्यायचं ते काढ.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
हे संपत आलंय ना हे? हे घे, ते काढ. बघ असं वर बघ. पाऊच
आता नाही म्हणू शकत.
बघू.
प्राइस बघायची नाही. कुठं प्राइस?
99.
99. ये भेटायला. ठीक आहे.
ते काढ,
हो.
ते काढ. 99 99.
रोजच्या मानाने बघण्यापेक्षा आज डीमार्टमध्ये अजिबात गर्दी नव्हती आणि आज असं चालू होतो आम्ही टाइमपास म्हणून.
काय नाही,
संध्याकाळचे 7 वाजले होते, तर इथे आमची शॉपिंग चाललेली होती. रेवासाठी छान एक मस्त स्वेटर मला दिसला म्हणून मी तो स्वेटर एक घेतला होता आणि टी शर्ट तिला घेतला होता.
500पेक्षा जास्त झाले आता.
तर स्वेटर पण छान भेटला मला. आणि तुम्हाला सांगायचं झालंच फ्रेंड, तर माझं एक यूट्यूबचा अगोदरचं एक चॅनल आहे, पण त्या चॅनलवर गेले 5-6 महिने मी एकही व्हिडिओ टाकलेला नाही.
500 संपलेले तर चल
तर त्याच्यामुळे ते चॅनल पूर्ण डेड झालेलं आहे आणि त्याच्यावर भरपूर सारे
व्हिडिओ पण करणार आहे मी.
बघू कोण मी करणार व्हिडिओ.
कॉपीराईट्स पण पडलेले आहेत. आता ते त्यावेळेस पडले नव्हते, पण जसं मी त्याचा यूज करणं बंद केलं चॅनलचा, तर ते अचानक कॉपीराईट्स एका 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 व्हिडिओचे असे सगळ्या व्हिडिओजला माझे कॉपीराईट्स लागलेले आहेत आणि ती पूर्ण मेहनत माझी गेलेली आहे. त्याला सबस्क्रायबर माझे 1,500 2,000पर्यंत सबस्क्रायबर झालेले होते आणि 5-6 लाख व्ह्यूज माझे कंप्लीट झालेले आहेत त्या चॅनलला.
आता इथे शॉपिंग पण झाली आहे आणि बिल झालेलं आहे आपलं 900 बिल झालेलं आहे.
तरी देखील म्हटलं आता पुन्हा नव्याने सुरुवात करायची, तर या चॅनलला प्लीज तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करा. तर इथे बिल बघू शकताय, 892 रुपये बिल टोटल झालेलं होतं. आणि हे चॅलेंज म्हणजे असं फक्त तिच्या मनोरंजनासाठी होतं, असं काही एवढं सामान वगैरे घ्यायचंच नव्हतं.
तू जिंकली असणार आहे हे चॅलेंज. तुझे 100 रुपीज राहिले असणार, ते तुला रिटर्न भेटतील. चला आता जाताना काहीतरी खाऊ आपण. काय खायचंय तुला?
म्हटलं चला एक व्हिडिओ पण बनवू आणि आज सुरुवात करू
फ्रेंच फ्राईज
नाही नाही,
आपल्या यूट्यूबच्या चॅनलची, म्हणून आम्ही इथे आलेलो होतो.
which pastry do you want?
तर इथे त्यानंतर पेस्ट्री वगैरे घेतली आणि घरी आलो, जेवण वगैरे करून मस्त पेस्ट्री खाल्ली.
20 ना ती. आता आपण पोहोचलेलो आहे घरी.
तर व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनलला लाईक करा.
रेवाचं शॉपिंग झालेलं आहे, चॅलेंज पण झालेलं आहे. तर हे सगळं घेतलेलं आहे. बघू काय काय घेतले.
घरी जाऊन दाखव. घरी जाऊन याने काहीच नाही करणार, मी फक्त हे बघणार.
तर इथे सामान आणलेले, काय काय आणले बघू रेवानी.
हे खोल.
हे आणलेले अंडर 500. हे किती?
49.
49.
बघ ना मला घरी.
हे किती?
99.
हे 99. हे तर मीच घेतले तिला. तर ह्याची प्राइस आहे, रेवाचं स्वेटर आहे 459, म्हणजे 399ला हे स्वेटर घेतलेलं आहे. छान मस्त. हे पझल्स घेतलेत तिने ॲनिमल्सचे. हे टी शर्ट घेतलेलं आहे, ह्याची प्राइस आहे 129. हे घेतलेलं आहे 99. हे घेतलेलं आहे 35. झालं. आणि हा ग्लू घेतलेला आहे. फक्त एवढ्याच सामानाचे झालेले आहेत आपले 892.
चेक कर.
चॅलेंज करून काय भेटलं तुला? काय भेटलं?
Pizza
हा,
पार्टी.
तर चला फ्रेंड्स तिकडे. तर हे स्वेटर आणलेलं आहे डी मार्टमधून. तर फ्रेंड्स कसं आहे तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि ही थोडीशी पावभाजीचा प्लॅन कॅन्सल झालेला आहे, कारण की ऑलरेडी आईने स्वयंपाक बनवलेला आहे.
चॅनलला सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
रेवाच्या चॅलेंजचे टोटल झालेले आहे
491.
तर 9 रुपीज मी तिला देणार आहे. तर आता let see बघू आपण. तर फ्रेंड्स इथे जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही आणलेले पेस्ट्रीज आणलेले आहेत, त्या खातोय.
आता डेझर्ट पार्टी, dessert party, dessert party.
तर या तुम्ही पण जॉईन करा आम्हाला.
माझी ही बस
ही जरा टेस्ट करून बघू का कशी.
कर.
This is fair fresh, पूर्ण फ्रेश आहे. पेस्ट्री खूप फ्रेश आणि छान आहे. कशी लागते गो? छान आहे ना?
पण छोटी पेस्ट्री
ही पेस्ट्री ना आम्ही गेलो होतो तेव्हाच नुकतीच बनवली होती. छान आहे.
नाईस.
आता मी सेकंड पेस्ट्री ट्राय करते,
सेकंड हेच एक छान.
चॉकलेटवाली. ही वाली पेस्ट्री पण सुंदर आहे, टेस्टला छान आहे. तर ही व्हाईट मधली पेस्ट्री ट्राय करते, बघू कशी टेस्ट आहे.
आज माझी पार्टी झाली, माझी पार्टी झाली आज.
ठीक आहे. ठीक आहे ही, पण ती जास्त छान होती चॉकलेटची.
फर्स्ट ना.
चला फ्रेंड्स, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.